हॉटेल सवाई मल्हार फॅमिली रेस्टॉरंट बार व बँकवेट हॉल एसी नॉन एसी ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण लग्न समारंभ साखरपुडा वाढदिवस सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँकवेट हॉल चवीचा शोध इथेच संपतो नमस्कार मी संजय भालेराव शहापूर गजालीत आपले स्वागत आहे जी के एस महाविद्यालयात शिक्षक दिन साजरा मैत्रिय बहुद्देश सेवाभावी संस्था संचलित जी के एस कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय खडवली येथे शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला या निमित्ताने कॉलेजमधील विद्यार्थ्यांनी शिक्षकांची भूमिका साकारत अध्यापनाचे कौशल्य सादर केले सदर कार्यक्रमाला संस्था संचालिका कविता शिकतोडे वरिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्रशांत तांदळे कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य शपीक शेख यांच्यासह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते यावेळी विद्यार्थ्यांनी अध्यापन करत शिक्षक दिनाचे महत्व अधोरेखित केले या कार्यक्रमास प्राध्यापक दिनेश घरत प्राध्यापिका रसिका लोकरे प्राध्यापिका रिया बांगर

वाद्य विंकर वाद्य विंकर म्हणजे जे आपल्याला कपडे शिवून देतात ते ते म्हणजे आपल्याला मृत दे मृत देहासाठी कपडे शिवतात लहान बाळासाठी कपडे शिवतात त्यांना विंकर असे म्हणतात तर चला मी आता कवितेला सुरुवात करते वेव्ह स्वेविंग वेव्ह स्वेविंग ऍट ब्रेक ऑफ डे वेव्ह स्वेविंग ऍट ब्रेक ऑफ डे म्हणजे त्याला मराठीत असं म्हणतात ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शाहपूर गजाली धन्यवाद